पंढरपूर. दिरासोबत प्रेमसंबंध, त्याचबरोबर मृत्यूचा बनाव आणि नंतर केली हत्या, सिनेमालाही लाजवेल अशा घटनेने सगळेच हादरले. चला तर हा व्हिडिओ पाहूया. त्या दौऱ्यात चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर दिरासोबतचे प्रेमसंबंध टिकवण्यासाठी विवाहितेने स्वतःच्याच मृत्यूचा बनाव रचल्याची घटना मंगळवेढ्यातून समोर आलेली आहे. मात्र जळीतकांडाच्या घटनेनंतर ट्विटमधून सर्वांनाच धक्का बसलेला आहे. या प्रकरणी मृत्यूचा बनाव रचलेल्या महिला व तिच्या दिराला पोलिसांनी अटक केलेली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ या गावात नागेश सावंत आणि त्याची पत्नी किरण राहत होते. 14 जुलै रोजी पहाटे सुमारास किरणने आपल्या शेतातील कडब्याच्या गंजीचा स्वतःलाच पेटवून घेतल्याची घटना घडली आहे. मृतदेह पूर्णतः जळाल्याने किरणच्या वडिलांनाही आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही. मात्र किरणच्या वडिलांनी आपल्या मुलीच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त करत पोलिसांकडे सविस्तर चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. परंतु किरणने आत्महत्या केली नसून तिची हत्या झालेली आहे असल्याचा संशय तिच्या माहेरच्यांनी व्यक्त केलेला आहे. विवाहितेच्या माहेरच्या लोकांनी तक्रारीनंतर पोलिसांनी देखील कसून चौकशी केलेली आहे. आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटत आहे, आपण या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.